नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांची नुकतेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बदली करण्यात आली. मुंबई पोलिसांचे ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहाय हे जर कोणी करून दाखवले असेल तर ते म्हणजे बदलापूर ईस्टचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी. बदलापूरमध्ये कुठलेही सार्वजनिक सण असो, गणपती असो, दिवाळी असो, शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, आपल्या कार्यामध्ये आपल्या सहकाऱ्यांबरोबर अहोरात्र परिश्रम करून बदलापूरमध्ये त्यांनी शांतता प्रस्थापित करून गुन्हेगारीला आळा घातला. त्यांच्या कार्याला बदलापूरचे नागरिक कधीच विसरू शकत नाहीत. त्यांना निरोप देताना त्यांच्या सहकाऱ्यांचे डोळे पाणावले. नुकताच बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमधून त्यांची विठ्ठलवाडी 4 नंबर पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी उल्हास प्रभात न्यूज चॅनलकडून शुभेच्छा. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.